त्यावेळेस कसं असणार मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला तिकीट मिळावं भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते राहावेत मग भारतीय जनता पक्ष म्हणून उभा राहणार आहे कोण आलं त्यांच्यासह कोणी नाही आलं त्यांच्याकडे भारतीय जनता पक्ष या याबाबतीत काय बोलणं वरिष्ठांशी मला अशी कुणाची चर्चा नाही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यावर लढवायचं असं आम्ही सगळे जण जर लढवलं तर वरिष्ठांचं काही म्हणणं नसतं म्हणजेच नेतृत्व सचिन दादांकडे जाते अशी चर्चाला जे आहे ते उदाहरण आहे या चर्चेकडे कसं पाहत नेतृत्व कुणाकडे जायचं हा विषय भारतीय जनता पक्षात दोन असते पण मला असं वाटतं की तुम्हाला जर माहिती मिळाली असेल तर ते मला सांगा पुणे सांगितली की मला शोध घेऊ तुमच्या त्या काय सूत्र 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 ते सापडत नाही त्यामुळे ती अडचण गेल्या वेळेस ना आपण स्वतंत्र पॅनल आम्ही कधी पण जिल्हा मध्यवर्ती बँकेला सुद्धा खासदार असताना आमदार असताना एकटा लढलो माझं मत मला पाहिजे होतं मग मी लढलो ह्यावेळेस मी काय सांगितलं त्यावेळेस पूर्ण ताकदीने लढणार मी कधी पण ताकदीनच लढतो मी असं लिहाचा प्याचा आणि तडझोड करत नाही मी कधीच कोणाशी अजिबात जर विरोधात जर आपल्याच पक्षातले काही लोक सगळे विरोधात असू दे मग वर्षी विरोधात होते की पाकत्यातले अधिकृत होते मी भारतीय जनता पक्ष म्हणूनच लढणार आहे थँक्यू सो मच